काही काही गावामध्ये असे माणसं असतात की पास त्यांचा चेहरा पाहिला ना बस तुमचं कामच झालं. आणि काही काही माणसं असे त्यांचा चेहरा पाहिलं महिनाभर काम होत नाही. तुमच्या गावातले सोडून हा. काही माणसाच्या चेहऱ्यामध्ये जादू असते. गावामध्ये कुंभार होता, तुमच्या गावात आहे का? आहे. पण कुंभार वारकरी होता. रोज असा तिलक लावायचा कुंभार, वारकऱ्याचा गंध, गोपीचंदन टिळा. गावचा पाटील रोज कुंभाराकडे जायचा. कशाला? त्याचा गंध पाहण्याचा. काही माणसाला कशाचा गंध लागेल काही सांगता येत नाही. त्या याला गंध लावायची हौस नव्हती पाटलाला, पण त्याचा गंध पाहण्यासाठी याला गंध लागला. मग तो रोज जायचा गंध पाहण्याकरता, आणि रोज सकाळी सकाळी, आणि बाकी दिवसभर कामं करायचा. एके दिवशी हा गेला पाटील कुठे? कुंभाराच्या घरी. कुंभाराच्या बायकोला विचारलं, कुठं गेले कुंभार दादा? ते म्हणले गेले माती आणायला. म्हणलं अरे पण आजचा नित्यक्रम राहील ना आपला, ते गंध पाहायचा. म्हणून पाटलाला माहीत होतं कुठं जातो माती आणायला. मग गेलं गावाच्या बाहेर पाटील गोडं घेऊनच. ते कुंभाराचं ते चालू होतं माती भरण्याचं. योगायोगाने त्या कुंभाराचं माती भरताना त्याला लागला सोन्याचा हांडा. कथेमध्ये कीर्तनामध्ये लागतो बरं का, न्यायचा असला कोणाला तर. मग त्याला कुंभाराला तो हांडा लागला आणि कुंभारानं असा हांडा उचलला आणि तेवढ्यात तो पाटील आला. या कुंभाराचं लक्ष गेलं पाटलाकड आणि पाटलाचं लक्ष गेलं याच्या गंधाकड. जसं लक्ष गेलं तसं पाटलानं आवाज दिला आणि कुंभारानं पाहिलं. पाटलानं लांबूनच आवाज दिला, पाहिला पाहिला. याला वाटलं हांडाच पाहिला. पाटील निघून गेले. यानं हांडा घेतला, घरी आला आणि रात्री पाटलाकडे गेला. घरी बोलावलं, म्हटलं तुम्ही जे सकाळी पाहिलं ना ते आपण दोघं जण अर्धाला घेऊ. पाटील म्हणले काय बाबा मला माहीत नाही ती माती कशाला मला. माती नाही हो, सोन्याचा हंडा आहे. तेव्हा पाटलानं विचार केला, अरे याचा गंध पाहायला दररोज मी जातो, याचा गंध पाहण्याकरता दररोज मी जातो, तर मला हंडा अर्धा मिळाला. जर मी रोज गंधच लावला तर मला अख्खा हंडा का नाही मिळणार? हाही माणसाला गंध पाहिजे बरं काय. बोला. तसं काही माणसाचे चेहरे पाहिल्याच्या नंतर बघा, हे बारकाले मुलं आहेत ना, यांचे चेहरे पाहावाच वाटतात. आणि आमच्या मावल्या स्वच्छ ठेवतात ना, त्यातली त्यात हे जन्मलेले मुलं बघा काय देवाची लीला, इतके गोंडस दिसतात, वा वा वा. म्हणून तर लहानपणीचे फोटो माणसं बैठकीत लावतात लहानपणीचे बरं काय. ते लहानपणीचे फोटो 70 वर्षाचे बाबाला दाखवा.
लहान मुलाचे चेहरे का सुंदर दिसतात? कारण ते निष्पाप असतात. म्हणून बघा, कोणताही पाहुणा आला की खिशात हात घालत असतो आणि पहिली 10ची नोट देत असतो बारक्या बाळाला, आहे का नाही? काही काही बाळं घेत नाहीत, नको नको मला, कारण संस्कार असतात आई वडिलाचे. आणि काही काही पाहुणा आला की बळ चिटकत येत. आनंद घ्यायचा जीवनामध्ये, कधीच नाराज कशामुळे? आणि माताजी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही घरच्या लक्ष्म्या आहेत, लक्ष्म्या, लक्ष्मी सदैव प्रसन्न पाहिजे. माझ्या जीवनामध्ये काही काही मी म्हाताऱ्या पाहतो आमच्या गावातल्या, अशा पाहिले की वाटतंय पाया पडावं त्यांच्या, सांगावं आजी आता वय झाले, गौऱ्या गेल्या, आता तरी एकदा हास, का नाराज राहता तुम्ही ओ राजा हो? हे का नाही? प्रसन्न राहायला पाहिजे, प्रसन्न. भगवान नारदाने विचारलं, बाबा तुम्ही नाराज का? तेव्हा भगवान व्यास महाराज उत्तर देतात, नारदा अरे मी 4 वेद, 6 शास्त्र, 17 पुराण तयार केले, तरी मला आनंद नाहीये. तेव्हा भगवान नारद सांगतात, बाबा तुम्ही एवढे ग्रंथ संपदा निर्माण केली, पण एखादा असा ग्रंथ तयार करा की त्या ग्रंथामध्ये माझ्या भगवान श्रीकृष्णाचं ओत प्रोत लीला अमृत असावा. भगवान नारदाच्या सांगण्यानुसार भगवान व्यासांनी असा दिव्य ग्रंथ निर्माण केला. त्या ग्रंथाचं नाव आहे श्रीमद भागवत महापुराण. हे 18वं पुराण आहे. याच्यामध्ये 335 अध्याय, 18,000 श्लोक आणि 12 स्कंद असा गोड ग्रंथ हा भगवान श्रीकृष्णाचा आहे. सगळे ग्रंथ बाजूला ठेवा, फक्त हाच ग्रंथ. याच ग्रंथाला काय पाहिजे ते मागा, मनोकामना तुमची पूर्ण होईल. बाबाने ग्रंथ तयार केला. आता ग्रंथ तयार झाला, पण ग्रंथाचा प्रचार प्रसार होण्याकरता पाहिजे ना. कंपनी टाकली, फॅक्टरीतून माल बाहेर निघाला, पण तो सेल झाला पाहिजे, विकला पाहिजे ना, तर कंपनी चालेल. नाही माल विकला तर कंपनी बंद पडेल. मग काय करायचं? ग्रंथ तयार केला, मग हा ग्रंथ द्यायचा कोणाला? या ग्रंथाचा प्रचार कोण करेल, प्रसार कोण करेल? मग त्यांनी खूप खूप विचार केल्याच्या नंतर आपले पुत्र भगवान शुकाचार्यांना बोलावून घेतलं आणि बोलावून घेतल्याच्या नंतर सांगितलं, बाळा हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ घे आणि या ग्रंथाचा तू प्रचार प्रसार कर. पुढे चालून घोर असं कलियुग येणार आहे, त्या कलियुगामध्ये आचार विचार कोणत्या गोष्टीचा प्रभावही समाजावर पडणार नाही, व्यभिचार वाढणार न आईची सेवा न बापाची सेवा या कोणत्या गोष्टी राहणार नाहीत. म्हणून कलियुगातील लोकांच्या उद्धाराचं साधन म्हणून हा ग्रंथ मी तुला देतो. हा ग्रंथ तू लोकांपर्यंत पोचत कर, सांग, याचा प्रचार कर. आणि हे काम तुझंच आहे. तुझ्यासारख्या निष्काम कर्मयोग्याचं काम आहे हे. म्हणून संत येतात ते कशा करता? हितासाठी येत असतात. शोधून आले संत हिताहित जगाते. संत या ठिकाणी आल्याच्या नंतर तुमचं आमचं कल्याण करत असतात. ठीक आहे म्हटले बाबा, तुम्ही म्हणतायत तर मान्य आहे मला. भगवान व्यासांनी ग्रंथ घेतला आणि भगवान शुकाचार्यांना दिला. भगवान शुकाचार्यानं ग्रंथ घेतल्याच्या नंतर त्यांनी विचार केला की आता हा ग्रंथ आपण नेमका